ओम शांती. 31 डिसेंबर 2018ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे दृढता आणि परिवर्तन शक्तीने कारण व समस्या या शब्दांना विदाई देऊन निवारण आणि समाधान स्वरूप बना. आज बापदादा मुलांना विचारतात, फक्त जुन्या वर्षाला विदाई द्यायची आहे आणि नव्या वर्षाची बधाई करायची, एवढंच कार्य आहे का? पुराणा स्वभाव, पुराणी चालचलन सगळ्यांना विदाई द्यायची आहे. मायालाही विदाई द्यायची आहे. दृढ संकल्पाने आज मायाला विदाई द्यायची आहे. एक पाऊल हिम्मतचे मुलांचे आणि हजार पावलं बाबांची मदत तर मिळणारच आहे, कारण मुलं अधिकारी आहेत. मुलांचे कार्य आहे विश्वकल्याणी, विश्वपरिवर्तक. विश्वपरिवर्तक टायटल मिळालेले आहे. माया शेवटपर्यंत येणारच आहे. मायाचे काम आहे येणे आणि मुलांचे काम आहे विजयी बनणे. बापदादा म्हणतात, कारण या शब्दाचे निवारण व्हायला पाहिजे. मग ते स्वतःचे कारण असो, सोबत्यांचे कारण असो की संघटनचे कारण असो, परिस्थितीनुसारही कोणते कारण असले तरी ब्राह्मणांच्या डिक्शनरीमध्ये कारण हा शब्द परिवर्तन झाला पाहिजे, समाधान आणि निवारण झाले पाहिजे. दृढताची शक्ती आणि परिवर्तनची शक्ती नेहमी सोबत पाहिजे.
कोणत्याही चित्राच्या पुढे जातात तर काय म्हणतात? दया करा, कृपा करा, रहम करा. तर पहिले स्वतःवर रहम करायची आहे, मग ब्राह्मण परिवारावर रहम करायची आहे. जर कोणी परवश असेल, संस्काराच्या वश असेल, कमजोर असेल तर बेसमज होऊन जातो, तेव्हा क्रोध नाही आला पाहिजे. दुःखी लोकांचे दुःख दूर करायचे आहे. मुक्तिधाममध्ये त्यांना शांती देण्याच्या निमित्त बनायचे आहे. आणि ब्राह्मण परिवारामध्ये प्रत्येक आत्म्याला मनापासून स्नेह आणि सहयोगची गिफ्ट द्यायची आहे. जो पण पाहीन त्याला फरिश्ता रूप दिसले पाहिजे. फरिश्त्याची चाल आहे उडती कला, वर खाली नाही, उडणारे आणि कमजोरलाही उडवणारे. बापदादा म्हणतात एका सेकंदात स्वर्गामध्ये पोहोचून जा. मन ऑर्डर मानतो ना? जर मालिक योग्य असेल तर मन आज्ञा मानणारच आहे. एका सेकंदात आपल्या स्वीट होममध्ये पण जाता आले पाहिजे. मनाची एकाग्रता स्वतःलाही आणि वायुमंडलाही शक्तिशाली बनवते. प्रत्येकासाठी शुभ भावना, शुभकामना असली पाहिजे. परवश असलेल्या आत्म्यांना मदत देऊन त्यांना उठवायचे आहे. तेव्हा सगळीकडे फरिश्ते दिसतील, असे साक्षात्कार होतील, अनुभव करतील की हे फरिश्ते सृष्टीवर आले आपल्याला नेण्यासाठी. एकमेकांनाही फरिश्ते रूपातच बघा. ओम शांती.